आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मौजे बसरगी येथे जिल्हा परिषदेची चौथीपर्यंत वस्ती शाळा आहे. या शाळेला पक्की इमारत नाही, झोपडी वजा एक पत्र्याची खोली आहे. इथे शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना, शिक्षकांना जीव मुठीत घेऊन वेळ काढावी लागते. केव्हा तर साप किंवा सरपटणारे प्राणी शाळेत आढळतात. पावसाळ्यात पूर्ण शाळा भिजते. मोठा वारा किंवा वादळ सुटले तर पत्रे उडून जाण्याचे प्रकार होतात. येथील शेतकरी श्री तुळशीराम बामणे यांनी स्वतः 5 गुंठे जमीन शाळेसाठी दिली आहे. पण बसरगी गावची जमीन खरेदी विक्री शासनकडून बंद असल्याकारणाने जिल्हा परिषदेच्या नावावर येथील जागा बक्षीसपत्र करून देता येत नाही. त्यामुळे शासकीय निधी इमारतीसाठी मिळत नाही. इथे गोरगरीब शेतकरी, मजुरांचे चिमुकले विद्यार्थी शिक्षण घेतात. आम्ही काही तरुणांनी लोकवर्गणीतून शाळेला एक इमारत बांधण्याचा विचार केला आहे. तरी अजून काही शिक्षणप्रेमी किंवा NGO यांची मदत मिळू शकेल का, जेणेकरून या चिमुकल्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. श्री किशोर पांडुरंग बामणे, माननीय उपसरपंच, ग्रामपंचायत बसरगी, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी आवाहन केले आहे. संपर्क 9595989822. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.